दिनांक चौदा ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोजी राष्ट्रीय ऐक्य, बंधुता, सुरक्षेचा संदेश देणारी Samrat Ashok Vijay Yatra दीक्षाभूमी ते सावनेर पार पडली. दीक्षाभूमी येथे यात्रेला मोठ्या संख्येने नागरिकांनी उपस्थित दर्शवली. लाखो लोकांनी अखंडित भारताचे प्रेरणास्थान, भारत भाग्यविधाता प्रियदर्शी सम्राट अशोक महान यांच्या प्रतिमेचे दर्शन घेतले व एक लाख स्वाक्षरी अभियानात मोठ्या संख्येने नोंदणी करत तन मन धनाने सहकार्य केले. सम्राट अशोक स्वतंत्र भारताचे प्रेरणास्थान असून स्वतंत्र भारताच्या राष्ट्रनिर्मात्यांनी सम्राट अशोकाची प्रतीके राष्ट्रीय प्रतीके म्हणून स्वीकारली. राष्ट्रध्वज, राजमुद्रा, संविधान, नागरिक सन्मान भारतरत्न, सैन्य सन्मान अशोक चक्र, ना भारतीय नगदी चलन रुपया, भारतीय न्यायिक प्रक्रियेतील प्रतीक, स्टॅम्प पेपर, डाक तिकीट तसेच सर्व सरकारी कार्यालयात सम्राट अशोकांची प्रतीके वापरली जातात. परंतु या देशातील व्यवस्थेला सम्राट अशोक यांची विस्मृती झाली असून या देशातील एकशे चाळीस करोड नागरिकांनी सम्राट अशोकांची जयंती साजरी करावी याकरिता भारतीय परिवर्तनवादी संघ, राष्ट्रीय मूलवासी जागरण मिशनच्या राष्ट्रसेवक समिती व राष्ट्रसेविका समितीच्या अथक परिश्रम व जिद्दीने कार्यक्रमाचे आयोजन करण्यात सफलता मिळाली. यावेळी राष्ट्रसेवक समितीचे प्रतापजी साळवे, जयंत कुर्वे, धनेश्वर ढोके, गणपती पठाणे, अभिलाष नागदवणे, राजू सोनटक्के, शांताराम ढोके, स्वप्नील पाटील, रोशन राऊत, राजन शेंडे, प्रियांशू राऊत, सूरज निकोसे, दिलेश्वर भिमटे, आशिष उईके, गौतम पाटील व राष्ट्रसेविका समितीच्या सुनीता गजभिये, ज्योती सोनटक्के, निर्मला कांबळे आदी राष्ट्रसेवक व राष्ट्रसेविका मोठ्या संख्येने उपस्थित होते. दीक्षाभूमी येथे दिवसभरात लाखो लोकांनी सम्राट अशोकांच्या प्रतिमेला पुष्पांजली अर्पण केली, तर हजारो लोकांनी एक लाख स्वाक्षरी अभियानात सहभागी होत सम्राट अशोक जयंती जन्मोत्सव, जो भारतीय कॅलेंडर अनुसार चैत्र महा शुक्ल पक्ष मे अशोकाष्टमीला येतो, त्या अशोकाष्टमीला भारत सरकारद्वारे सर्व राज्य व केंद्रशासित प्रदेशात राष्ट्रीय पर्व घोषित केला जावा व देशभरात राष्ट्रीय पर्व म्हणून साजरा केला जावा. भारत सरकारद्वारे सम्राट अशोकांना राष्ट्रीय महापुरुषाचा दर्जा द्यावा व सन्मान मिळावा. भारत सरकारद्वारे सम्राट अशोक यांच्यामार्फत निर्मित करण्यात आलेले अशोक स्तंभ तसेच राजमुद्रा तसेच राष्ट्रध्वजावरील अशोक चक्र तसेच राष्ट्रीय चिन्ह अशोक चक्र तसेच भारतीय संविधानाचे प्रारूप याचा अपमान करणाऱ्या व्यक्तीच्या विरोधात कठोर कारवाई करण्याचे कायदा तयार करण्यात यावा. देशभरातील सर्व शाळांमध्ये पाठ्यक्रमांमध्ये चक्रवर्ती सम्राट अशोक महान यांचे जीवनकार्य, तत्कालीन मौर्य साम्राज्यच्या उपलब्ध्या तसेच इतिहास हा सविस्तरपणे समाविष्ट करण्यात यावा. सम्राट अशोक यांच्या देशविदेशात निर्माण केल्या गेलेल्या ऐतिहासिक व भारतीय सभ्यता व संस्कृतीच्या प्रतीकांना संरक्षित स्मारकाचे स्वरूप देण्यात यावे व त्याचे संवर्धन व जतन करण्यात यावे.
पाटणा व पाटलीपुत्र येथे स्थित असलेल्या चक्रवर्ती सम्राट अशोक महान व सम्राट चंद्रगुप्त मौर्य यांच्या महालाची खुदाई करून त्या ठिकाणी संरक्षित स्मारक बनवले जावे इत्यादी मागण्यांसोबत नागरिकांनी जबरदस्त समर्थन दिले. देश प्रदेशातून आलेल्या हजारो लोकांनी या कार्याला शुभेच्छा देत आपल्या परिसरात यात्रेला घेऊन येण्याची विनंती केली आहे. ऐसी अपडेट्स और भी पाने के लिए Social Bharat twenty four news को अभी सब्सक्राइब करें.